तर सोमवारी नऊ जूनला सकाळी साधारण नऊ वाजता Chhatrapati Shivaji Maharaj terminus C S M T ते कर्जत आणि कसारा ते सी एस एम टी अशा दोन दिशांनी आलेल्या रेल्वे या ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ बाजूबाजूला आले. तेव्हा धावते रेल्वेतून एकमेकांचा आणि बॅगांचा धक्का लागून तेरा प्रवासी हे खाली रेल्वे रुळावर पडले. तर अपघातात एकूण चार जणांचा मृत्यू झाला, तर नऊ जण हे गंभीर जखमी झाले. तर यामुळे पुन्हा एकदा मुंबईची लाईफलाईन असलेल्या लोकलच्या प्रवासाच्या सुरक्षिततेचा प्रश्न हा चर्चेला जातोय. मध्य, पश्चिम, हार्बर अशा तीन लाईन्सवरून धावणाऱ्या मुंबईच्या लोकलमधून दररोज सुमारे त्रेसष्ट लाख प्रवासी हे प्रवास करतात. तर मुंबईच्या रेल्वे नेटवर्कमधल्या बारा डब्यांच्या एका ट्रेनची प्रवास क्षमता ही साधारण तीन हजार सातशे पन्नास इतकी आहे. परंतु या क्षमतेपेक्षा कितीतरी अधिक प्रवासी हे दररोज रेल्वे लोकलमधून प्रवास करत असतात. मागणी आणि पुरवठा म्हणजेच उपलब्ध असलेली जागा यांचं प्रमाण व्यस्त असल्यानं प्रवास करताना होणारा मृत्यू ही कायमच चिंतेची बाब राहिली. गेल्या तीन वर्षात पाहिलं तर साडेसात हजाराहून अधिक मृत्यू हे मुंबईच्या रेल्वे मार्गांवर झालेले आहेत. तर मुंब्रा इथे जो अपघात सोमवारी झाला त्या वळणावर पूर्वीसुद्धा असेच अपघात हे घडलेले. त्यामुळेच मुंब्राच्या अपघातानंतर अपघाती मृत्यू थांबवण्याचे उपाय काय हा प्रश्न पुन्हा एकदा विचारला जातोय. दरम्यान यावर रेल्वे प्रशासनानं तात्काळ दिल्लीत झालेल्या एका बैठकीत ठरवले की मुंबईच्या नॉन ए सी लोकलना सुद्धा आता स्वयंचलित दरवाजे हे बसवले जावेत, म्हणजेच प्रवासी हे दरवाजांना लोंबकळू शकणार नाहीत. असे स्वयंचलित दरवाजे सध्या मुंबईत अत्यंत मर्यादित प्रमाणात धावणारे वातानुकूलित लोकल नाहीत. मेट्रोला सुद्धा ते असतात, परंतु अशात या स्वयंचलित दरवाजांमुळे हा प्रश्न सुटेल का, अपघात टळतील की गर्दीचा आकडा पाहता हा प्रश्न अधिक अवघड होईल. तर आपण हेच या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आपण सर्वात आधी मध्य रेल्वेने नेमका निर्णय काय घेतलाय हे पाहिलं तर मुंबईचा अपघात हा घडल्यानंतरून सोमवारी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्यासह रेल्वे बोर्ड आणि रेल्वेच्या इतर काही विभागांची बैठक झाली. तर यामध्ये काही निर्णय झाले जे मध्य रेल्वेतर्फे सांगण्यात आले. त्यातला महत्त्वाचा निर्णय म्हणजे मुंबईच्या बिगर वातानुकूलित लोकलनासुद्धा आता मेट्रोसारखे स्वयंचलित दरवाजे हे बसवणे. तर तुलनेने कमी संख्येने धावणाऱ्या वातानुकूलित गाड्यांना असे दरवाजे पण आता ते सगळ्याच गाड्यांना लावले जातील. तर या स्वयंचलित दरवाजे असलेल्या बिगर वातानुकूलित लोकलचं डिझाईन हे करून पहिला प्रोटोटाईप नोव्हेंबरपर्यंत चेन्नईत असलेली इंटेग्रल कोच फॅक्टरी ही तयार करेल आणि त्याचे सर्व सुरक्षा चाचण्या, आवश्यक बदल हे झाल्यावर जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत ही लोकल मुंबईत ही धावू लागेल असं मध्य रेल्वेने हे सांगितले. तर जेव्हा असे स्वयंचलित दरवाजे येतील तेव्हा या लोकलच्या मॉडेलमध्ये अजून काही बदल असतील. हे दरवाजे आणि छत यांच्यामध्ये व्हेंटिलेशनची सोय असेल, कारण गर्दीत दरवाजे जर बंद असतील तर बाहेरून हवा येणं आवश्यक आहे.
त्यामुळे दार बंद झाल्यावर सुद्धा हवा खेळती राहील, त्यासाठी दरवाजांमध्ये लुवर्स असतील. त्यासोबतच सध्या वातानुकूलित लोकलचे डबे जसे आतून जोडलेले आहेत, तसेच या नवीन लोकलचे डबेसुद्धा हे तसे असतील. म्हणजेच प्रवासी आत एका डब्यातून दुसऱ्यात ये जा करू शकतील. तर या नव्याने येणाऱ्या सगळ्या लोकल हे वातानुकूलित असू शकतील असे रेल्वे म्हटले. तर स्वयंचलित दरवाजे करण्यामागचं मुख्य उद्दिष्ट हे की प्रवासी हे दारापाशी थांबू शकणार नाहीत, त्यानं प्रवासादरम्यान पडल्यानं होणारे अपघात हे थांबतील अथवा कमी होतील अशी अपेक्षा आहे. पण मग स्वयंचलित दरवाजे हे आल्यानंतरून खरंच सगळं सुरळीत होईल का हे पाहिलं तर मुंबईसारख्या एवढी प्रवासी संख्या असणाऱ्या आणि जलद असणाऱ्या लोकल रेल्वे सेवेत असे स्वयंचलित दरवाजे लावणं हे सुरक्षेच्या दृष्टीनं उपाय म्हटला जात असला तरीसुद्धा तो सोयीचा आहे का असा प्रश्न आहे. तज्ज्ञांकडून आणि प्रवाशांकडून काही शंका याबद्दल उपस्थित केल्या जातात. तर यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकंदरीत जो वेळ प्रवासाचा आहे, ज्यासाठी प्रत्येक मुंबईकराचा झगडा सुरू असतो, तो वेळ या नव्या तांत्रिक बदलामुळे वाढेल का? स्वयंचलित दरवाजे उघडणे आणि बंद होणे याला काही वेळ लागतो. या दरवाजांना सेन्सर असतो, त्यामुळे दारामध्ये व्यक्ती असेल तर काही वेळेस हे दरवाजे बंदही होत नाही, त्यामुळे बंद होण्यासाठी अधिक वेळ लागतो. त्यामुळे एकंदरीत प्रवासाचा कालावधी त्यापेक्षा वाढेल का हा सुद्धा प्रश्न आहे. तर मुंबईच्या फलाटांवरची गर्दी आणि लोकलमध्ये घुसणारी गर्दी पाहता या स्वयंचलित दरवाजांना बंद होण्यासाठी प्रवाशांकडून अडचण ही होऊ शकते असं काही व्हिडिओ पूर्वीसुद्धा व्हायरल हे झालेले आहे. त्यामुळे अगोदरच जी कोंबाकोंबी ढकलाढकली असते ते बंद होणाऱ्या दरवाजामुळे अधिक आक्रमक होईल का हा सुद्धा प्रश्न आहे. तर या गडबडीत स्वयंचलित दरवाजांमुळेच कोणाला जखम अथवा इजा होईल का हा सुद्धा प्रश्न आहे. मेट्रो किंवा तुलनेने कमी गर्दी असलेले लोकल्स यांच्यामध्ये असं अडथळे येण्याची शक्यता ही कमी आहे. पण मुंबई कार्यालयीन वेळांच्या टप्प्यात विशेषतः मध्य रेल्वेच्या प्रवासात जेवढी गर्दी असते ते पाहता सर्व लोकलना स्वयंचलित दरवाजे हा व्यावहारिक पर्याय असेल का हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. दरम्यान आता याला व्यावहारिक पर्याय काय हे पाहिलं तर वास्तविक स्वयंचलित दरवाजे हा काही अगदी चर्चित असलेला पर्याय नाही आहे. मुंबई रेल्वे प्रवासी संघानं सुद्धा पूर्वी अशा प्रकारच्या दरवाजांची मागणी केलेली आहे. तर मुंबई लोकलचे सध्याचे दरवाजे हे लोखंडाचे आहेत, त्यामुळे ते अतिवजनाचे आहेत. त्याऐवजी ॲल्युमिनियम किंवा इतर हलक्या प्रकारे ते तयार केल्यास लोकलला बसवता येतील, पण गर्दीच्या वेळी खूप गर्दीमुळं ते बंद होणारच नाहीत. त्यामुळे वेगळी यंत्रणा उभी करण्याची गरज निर्माण होईल. तर ती टाळण्यासाठी मेट्रोप्रमाणेच रेल्वे स्टेशनवर स्वयंचलित तिकीट दाखवून प्रवेश देणारे दरवाजे असावे अशी मागणी प्रवासी संघाची होतीच. जरी असे स्वयंचलित दरवाजे आवश्यक असले तरी आमची केवळ तीच मागणी नाही, जर या दरवाजांसोबत गर्दीला काही नियंत्रणच नसेल तर त्यांचा काही उपयोग नाही असं मुंबई रेल्वे प्रवासी संघाचे उपाध्यक्ष सिद्धेश देसाई हे म्हणतात.
तर मुख्य आवश्यकता आहे ती गर्दीच्या नियंत्रणाची. सध्या फलाटांवर असे लोक जास्त असतात जे प्रवासी नाहीत, तिकीट नसलेले, नशा करणारे, बाकीचे व्यवसाय करणारे असे असंख्य तिथे असतात. त्यांना गर्दी जास्त असते. जे प्रवासी आहेत तेच जर आत सोडले, मेट्रो स्थानकांवर असतं तसं, तरच स्वयंचलित दरवाजे अडथळे हे ठरणार नाहीत, असं सुद्धा देसाई म्हणतात. शिवाय आम्ही अशीही मागणी केली की पीक अवर आणि नॉन पीक अवर असं वेगळं तिकीट असावं. नॉन पीक अवरला कमी पैसे असावेत. युरोपच्या काही देशात असं आहे, त्यानं गर्दी ही कमी होईल, सगळे एकाच वेळेस फलाटावर येणार नाहीत. याशिवाय जे रेल्वे ट्रॅक्स लोकलसाठी तयार केलेले आहेत तिथून एक्सप्रेस हे जाऊ नयेत, त्यामुळे रेल्वे मार्ग अडकतात आणि गर्दी वाढत जाते. गर्दीचं नियंत्रण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, असंही देसाई सांगतात. तर ते असंही म्हणतात की वारंवार याबद्दल रेल्वे प्रशासनाला लिहूनही काही घडलं नाही. लोकलनं रोज प्रवास करणाऱ्या चाकरमान्यांना मात्र हा स्वयंचलित दरवाजांचा निर्णय गडबडीत घेतला आहे का, असा प्रश्न आहे. त्यामुळे मग अशात या निर्णयावर आता पुढे काय होते हे पाहण्यासारखं आहे. दरम्यान या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.